वंदे भारत या एक्सप्रेसला भारतीय रेल्वेचा नवा चेहरा म्हणून ओळखलं जातं. देशभरातील अनेक रेल्वे मार्गांवर वंदे भारत एक्सप्रेस सुरू करण्यात आली आहे. नुकताच मध्य रेल्वेच्या सी एस एम टी ते जालना या मार्गावरही वंदे भारत एक्सप्रेस सुरू करण्यात आली. मात्र मध्य रेल्वे मार्गावर धावणाऱ्या वंदे भारत एक्सप्रेस प्रवाशांसाठी डोकेदुखी ठरत आहेत. पण आरामदायी आणि गारेगार प्रवासाची संधी प्राप्त होत असतानाही प्रवाशांकडून या वंदे भारत एक्सप्रेसला का विरोध होतोय हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी वैभव पाटील, माय महानगरमध्ये आपलं स्वागत. मागील काही वर्षात मध्य रेल्वेच्या प्रवासी संख्येत प्रचंड वाढ झाली आहे. शिवाय या मार्गांवर असलेल्या कल्याण कसारा आणि कल्याण कर्जत या भागात प्रचंड लोकवस्ती वाढली आहे. त्यामुळे लोकल सेवेवर आणि प्रवाशांच्या प्रवासावर अतिरिक्त ताण येऊ लागलाय. परिणामी रेल्वे अपघातांमध्ये वाढ होऊ लागली. त्यामुळे लोकल सेवेवर भर देण्यासंदर्भात कल्याण कसारा कर्जत प्रवासी महासंघाकडून मध्य रेल्वेला पत्र पाठवण्यात आले होते. पण लोकल वाढवण्यासाठी जादा रेल्वे मार्ग नाही असे उत्तर वारंवार मध्य रेल्वे प्रशासन देत असल्याचं या महासंघाकडून सांगण्यात आलंय. एकीकडे लोकवस्तीसह मध्य रेल्वेची प्रवासी संख्या वाढते आहे, मात्र सध्या रेल्वेकडून लोकल फेऱ्यांमध्ये वाढ होत नाहीये. त्यातच भरीस भर म्हणजे मध्य रेल्वेवरील कसारा कर्जत दिशेकडून सी एस एम टी दिशेकडे जाणाऱ्या आणि येणाऱ्या लोकल कायम विलंबनाने धावतात. त्यामुळे प्रवाशांना इच्छित स्थळी पोहोचण्यास विलंब होतो. याबाबत वारंवार मध्य रेल्वे प्रशासनाशी पत्रव्यवहार करण्यात आलाय. मात्र व्यस्त रेल्वे मार्गावर जादा लोकल चालवणे शक्य नाही, त्यासाठी जादा रेल्वे मार्ग तयार करणे आवश्यक आहे असे रेल्वे प्रशासनाकडून सांगण्यात येते आहे.
कल्याण कसारा आणि कल्याण कर्जत मार्गावर मागील दहा वर्षापासून रेल्वे प्रशासनाने एकही गाडी वाढवलेली नाही आहे. आम्ही सातत्याने कल्याण कसारा कर्जत रेल्वे प्रवासी संघटनेच्या माध्यमातून G M, D R M, railway board chairman, railway मंत्री यांना सातत्याने पत्रव्यवहार करून मागणी करून या मागणी मागणी करून सुद्धा या मागणीकडे दुर्लक्ष करतायत. आणि वंदे भारत आता बघितले असेल आपण तुम्ही, कोल्हापूर मुंबई, कोल्हापूर मुंबई शिर्डी आणि आता जालना मुंबई अशा वंदे भारत एक्सप्रेस सोडायला रेल्वे प्रशासनाला वेळ आहे, परंतु आमच्या कल्याण आणि कस कर्जत ह्या ठिकाणी दीड ते दोन दोन तासाला एक लोकल ट्रेन आहे. याकडे रेल्वे प्रशासन गांभीर्याने पाहत नाही. आम्ही या नवीन वर्षाची सुरुवात म्हणून रेल्वे प्रशासनाला एवढं सांगू इच्छितो की जर आपण फेब्रुवारी महिन्यात जो नवीन टाईमटेबल येतो त्या नवीन टाईमटेबलमध्ये जर कसारा आणि कर्जतसाठी जादा गाड्या न दिल्यास रेल्वे प्रवासी आक्रमक झालेले आहेत, ते कुठल्याही क्षणी आपल्या प्रत्येक स्थानकामध्ये रेल रोको झाल्याशिवाय राहणार नाही. ही रेल्वे प्रशासनाला मी माझ्या संघटनेच्या वतीने एक कल्पना देतो आहे.
परंतु लोकलऐवजी वंदे भारत एक्सप्रेसला प्राधान्य देण्यात येते. त्यानुसार मध्य रेल्वेच्या मुंबई विभागातून शिर्डी, सोलापूर, मडगाव आणि जालना या मार्गांवर वंदे भारत एक्सप्रेस सुरू केल्यात. त्यामुळे लोकल फेऱ्यांवर भर देण्यात अडथळे येत असताना वंदे भारत एक्सप्रेस या मार्गांवर चालवणे कसं शक्य झालं असा सवाल कल्याण कसारा कर्जत प्रवासी महासंघाने उपस्थित केलाय. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही my Mahanagar dot com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. माय महानगर लाईव्ह या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.